श्री स्वामी समर्थ. तर आज इथे बनवायचं आहे आपल्याला रेसिपीमध्ये मस्त अशा उपवासाच्या पुऱ्या. हे बघा, खूप सुंदर आखाडी एकादशी निमित्त हे बघा अशा सुंदर अशा पुऱ्या. मी तेच तेच आपल्याला साबुदाणा वडे वगैरे खाऊन कंटाळून जातो ना, अशा पद्धतीने तुम्ही पुऱ्या बनवा, खूप सुंदर अशा होत्यात. बटाट्याची पुरी आहे ही. तुम्ही याच्यामध्ये राजगिऱ्याचं पण पावडर वापरू शकता. मी इथं भगरीचं वापरलेलं आहे, राई किंवा भगरी म्हणतात. हे बघा, तुम्हाला आवाज दाखवते मी किती कस मस्त खुसखुश होतात. हे बघा, अशा पद्धतीनं खायला पण टेस्टी आणि सुंदर लागतात. एक तुम्हाला तोडून दाखवते मध्येपर्यंत. ह्या बघा किती सुंदर अशा पुऱ्या झालेल्या आहेत. अशा पद्धतीने मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे आज. प्लीज तुम्ही पूर्ण video बघा आणि लाईक अँड शेअर जरूर करा. धन्यवाद. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे उपवासाची पुरी करण्यासाठी इथे मी पाव किलो बटाटे उकडून घेतलेले आहेत. जसं भाजीसाठी उकडतो ना तसेच उकडून घ्यायचे. आता ह्याची साल काढून आपल्याला एक खिसणीने खिसून घ्यायचे. आता हे साल काढून घेऊया. आता ह्याची साल काढून घेतली मी बटाट्याची. आता हे आपल्याला खिसून घ्यायचे. शक्यतो खिसणीने खिसून घ्या, म्हणजे छान सॉफ्ट असं पीठ होईल आपलं पुऱ्याचं. आता खिसणीने खिसून घेऊया छोट्या. इथे मी चारही बटाटे ह्या खिसणीने खिसून घेतलेले आहेत छोट्या. हे बघा, अशा पद्धतीनं छान असं खिसून घेतलेलं आहे. इथे एक वाटी भगरेचं पीठ आहे. मी छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये भगर काढून चाळून घेतलेली आहे. हे पीठ भगरेचं आपल्याला टाकायचं, राई किंवा भगर म्हणतो, हे टाकून घ्यायचं. बटाटे खिसले त्याच्यावर इथे एक वाटी टाकणार आहे, बसल तेवढंच टाकायचं. चार हिरव्या मिरच्या मी वाटून घेतलेल्या आहेत खलबत्त्यामध्ये, हे पण टाकून घ्यायचे. चवीप्रमाणे लाल तिखट पण टाकायचं, कलर सुंदर येतो. थोडेसे जिरे पण टाकणार आहे मी इथे. चवीप्रमाणे मीठ टाकायचं. शेंदो मीठ किंवा तुम्ही कोणतं जे खाता मीठ, हे साधं मीठ खात असेल तर साधं टाका, नसेल शेंदो मीठ टाकायचं. आणि मीठ मी आपल्या मिरच्यामध्ये पण टाकलं होतं म्हणून मी थोडं कमी टाकले, तुमच्या चवीनुसार टाका. हे मिक्स करून घेऊया आता हाताने. जर तुम्हाला याच्यामध्ये कोणती वस्तू उपवासाला चालत नसेल तर तुम्ही टाकू नाही शकत. जर तुम्हाला उपवासाला याच्यामधली कोणती वस्तू चालत नसेल तर टाकू नका. याच्यामध्ये थोडी कोथिंबीर पण टाकणार आहे मी, बारीक कट केलेली कोथिंबीर टाकले. जर तुम्हाला चालत नसेल तर टाकू नका. जसे लागत असेल तरच पाणी टाका, नाहीतर टाकायची अजिबात गरज नाहीये. आता हे पीठ छान व्यवस्थित असं हाताने मळून घ्यायचं. जर लागत असेल तर थोडंसं पाणी टाकायचं, नाहीतर किंवा ओलसरपणा असतो ना आपला बटाट्याचा, त्याच्यामुळं पीठ टाकायची गरज नाहीये, त्याच्यामुळं पाणी टाकायची गरज नाहीये. छान घट्टसर असा गोळा करून घेतलाय. त्याला थोडंसं तेल लावून आपल्याला एक पंधरा ते वीस मिनिटं भिजू द्यायचे पीठ. पीठ शक्यतो तुम्ही छोट्या भांड्यात काढावं भगरीचं, म्हणजे छान बारीक निघतं. आणि सोजीची जी चाळणी असते ना आपली, त्याच्यानुसार तुम्ही गाळून घ्यायचं. नाहीतर तुम्हाला वाटेल की असं जाडसर वाटतं, थोडं जाडसरच राहतं, पण सोजीच्या चाळणीने चाळा छान पीठ येतं. आता हे पीठ छान झाकून ठेवूया पुरीचं आपल्या. आता हे पंधरा पंधरा ते वीस मिनिटं भिजत ठेवूया. पंधरा ते वीस मिनिटं झालेले आहेत. पीठ छान इथं मस्त असं मऊ झालेलं आहे.
आता हे पीठ आपल्याला इथे एक पोळपाट घेतले, त्याच्यावर एक पॉलिथिन घेतलेलं आहे मी छोटं. आपल्याला पुरी लाटता येत नाही, ही भगरची आहे ना, त्याच्यामुळे थोडंसं हे राहतं, थोडंसं चिरा पडतात. हे आपल्याला पॉलिथिनवरच याला गोल करायचा गोळा पुरीसारखा आणि पॉलिथिनवर ठेवून थोडासा तेलाचा हात घ्यायचा, पॉलिथिन असं उलटं करायचं त्याच्यावर आणि अशा पद्धतीने ही पुरी घ्यायची आपल्याला अशी पसरवून. थोडेसे चिरा पडतात, काही होत नाही, थोड्या चिरा पडल्या तर आपण हाताने असं चिरा ते मिटून घ्यायच्या. जशी अनारसे आपण पॉलिथिनवर करतो ना तशाच पद्धतीने ही पुरी करायची. आणि आता अशा पद्धतीनं हे आपल्याला तळून घ्यायचे. हे दुसऱ्या पण अशाच पद्धतीने आपल्याला करून घ्यायचे. असं उलटा पॉलिथिन करायचा आणि हाताने असं पसरवून घ्यायचं. आता अशाच पद्धतीने सगळ्या पुऱ्या करून घ्यायच्या आपल्याला आणि तळून घ्यायचे. इथे मी कढईत तेल गरम करायला ठेवलं होतं, तेल गरम झालेलं आहे छान. आता आपल्याला जशा पुऱ्या करायच्या आणि तळायच्या, करायच्या आणि तळायच्या. आता ही पुरी तेलात सोडायची आणि दुसरी करून घ्यायची लगेच. मीडियम गॅसवर तळून घ्यायच्या पुऱ्या छान. हे बघा किती छान टम्म फुगायला लागली आहे पुरी बघा. असं वरती गरम तेल सोडायचं म्हणजे पुरी छान फुगल्या जाते. हे बघा अशा पद्धतीनं इथे मस्त अशी व्हायला लागली पुरी. मीडियम टू लो ठेवायचा गॅस. आता सगळ्या पुऱ्या अशा पद्धतीने छान अशा आपल्याला तळून घ्यायचे. हे बघा किती छान सुंदर अशी फुगलेली आहे टम्म अशी पुरी. आता ही आपल्याला एका टिश्यू पेपरवर काढून घ्यायचे. पुऱ्या तयार आहेत. तुम्ही दह्यासोबत चटणीसोबत खाऊ शकता किंवा तुम्ही अशा पण खाऊ शकता, कारण हे तिखट पुऱ्या केलेल्या आहेत आपण छान अशा उपवासाच्या. हे बघ सुंदर.